mandeshmajha subscribe करा आणि अपडेट रहा.
ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंनी शिक्षकांची शाळा घेतली. 1.5 लाख पगार घेणाऱ्या जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षक दाम्पत्याचा मुलगा इंग्लिश मीडियम शाळेत शिकतो आणि त्या इंग्लिश मीडियममध्ये शिकवणाऱ्या मॅडमचा पगार 12,000 आहे.
की तुमचा मुलगा तुमच्या शाळेत शिकला असं किती कडे आहे? आहे. किती जणांची मुलं इंग्लिश मिडियमला शिकतात ते सांगा बरं. सर, किती हात वर करू द्या, मला वास्तव माहिती आहे. किती हात वर करा, मला वास्तव माहिती आहे. पण मी जमिनीवर राहतो, जमिनीवरची सगळी परिस्थिती मला माहिती आहे. अहो, दोघांचा मिळून 1.5 लाख पगार आहे, बरोबर आहे का नाही? पण पोरग इंग्लिश मिडियमला आहे आणि इंग्लिश मिडियमला पोरगा आहे, त्याला ऍडमिशन मिळवणार म्हणून आमदाराला फोन करतात, आमदार साहेब तेवढा ऍडमिशन द्यायला सांगा. ठीक आहे, दिला ऍडमिशन, पण सेठ 1.5 लाख रुपये पगार घेणारे दाम्पत्य आहे, यांचा मुलगा शाळेत ज्या शिक्षिकेच्या हाताखाली शिकतो तिला पगार 12,000 आहे. 12,000 12, 5,000 पासून पुढे आहे, पण 12,000 तर मिनिमम पगार आहे. तर मला सांगा, 12,000 पगार घेणाऱ्या शिक्षकावर आपला विश्वास नाही. तर काय इंग्लिश मिडियमचं पेव फुटलं या सांगतो मी तुम्हाला. का मुलांचं नुकसान करून घेतं? हो, इंग्लिश आलं पाहिजे, इंग्लिश आलं पाहिजे, पण याचा अर्थ आपली संस्कृती सोडून दिली पाहिजे असं तर असूच शकत नाही. आलं पाहिजे इंग्लिश सगळ्यांना. इंग्लिश ही काळाची गरज आहे. आपण जेव्हा जातो पुढे कधी कधी आम्हाला अडचण येते. काही गोष्टी आता आपण फ्लुएंट इंग्लिश नाही बोलू शकत, कारण आपल्याला सवयच नाही, आपल्याला मराठी बोलायची सवय लागली. आपल्याला जी वाट सोपी वाटते ती वाट आपल्याला वाटते. पण कधी कधी एक लक्षात घ्या, गोड लागतं ते सगळं चांगलं नसतं. अनेकदा शुगर होते आणि मग अडचण होते. तर माझं एवढंच सांगणं आहे की आपण शिक्षणाचा स्तर सांभाळा, शिक्षणाचा स्तर सांभाळा, बाकी सगळं तुम्हाला शासन देते, पगार चांगले देते, उरलं सुरलं jaykumarGore, devendrafadnavis तुम्हाला देतील, काळजी करू नका. कारण एक मला कळतं, मी जर घरातनं बाहेर पडताना प्रसन्न मनाने बाहेर पडलो नाही तर मी दिवसभर काम नाही करू शकत. बरोबर आहे? मग आमचा शिक्षक जर घरातनं बाहेर पडताना भांडा वाजवूनच बाहेर पडला असेल तर दिवसभर त्याच्या कानात खन वाजत असतं, दुसरं काय नाही. भांड्याचाच आवाज असतो, दिवसभर भांड्याचा आवाज असतो. घरी जाईपर्यंत काळजी असते, बाई आता तर शांत झाली का नाही, बाई आता तर शांत झाली का नाही, आता घरी गेल्या कसं होईल, घरी गेल्या कसं होईल, या चिंतेत पोराला शिकवायचं विसरून जातो. त्यामुळं शिक्षक घरातनं बाहेर पडत असताना प्रसन्न मनानं बाहेर पडला पाहिजे. याच्यासाठी जे करायला लागेल ते करायची माझी कल्पना आहे, अजिबात अडचण नाही.
mandeshmajha subscribe करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा.